तेव्हा शोध यंत्रणा, तपास यंत्रणा, प्रशासन यंत्रणा याच्यातील पारदर्शकता आणि त्याची विश्वासार्हता खंडित होते. हा जो हल्ला आहे तो केवळ भारतीय समाजावरचा नाहीये, मानवतेवरचा नाहीये, हा मुसलमानांच्या वरचं एक मोठं संकट आहे.
हा
आणि त्यामुळे जे मुस्लिम उदारमतवाद किंवा इस्लामच्या चांगल्या गोष्टीचा पुरस्कार करतात त्यांनी या गोष्टी कशा थोपवायच्या याचाही निश्चित पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. आणि या ज्या महिलांचे एक इस्लामी सुधार चळवळ या नावाने हे कार्यरत आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं, हा प्लीज सर.
म्हणजे इस्लामची सुधार चळवळ म्हणजे नेमकं काय, तर पुन्हा इस्लामकडे चला, पुन्हा मूलतत्ववादी बना, तुमच्यावरच्या संकटाचं निरसन करा आणि म्हणून तुम्ही अशा पद्धतीच्या कार्यवाही करा, असे जे प्रशिक्षण दिलं जातं तेव्हा असे मदरसे, असे मरकज.
हा, आणि त्या सगळ्याला हे बळी पडतायत आणि त्याच्याबद्दल बोललं पाहिजे सर, बोललं पाहिजे. म्हणूनच पैगंबर शेख सातत्याने याच्याबद्दल बोलत असतात. ही अशी माणसं आहेत. आणि पैगंबर, मला सांगा, ज्या प्रकारे एक आतापर्यंत थेरी मांडली जायची, दहशतवादाला कोण बळी पडतंय, या कट्टरतावादाला कोण बळी पडतंय, तर त्याचं उत्तर दिलं जायचंय जे गरीब आणि अशिक्षित आहेत ते भरकटलेत, ते याला बळी पडतायत. पण ही थेरीच इथं मोडून पडताना दिसतीये, कारण जे उच्च शिक्षित आहेत तेच इथं बळी पडतायत त्या कट्टरतावादाला. याला काय म्हणायचं?
सर्वात आधी तर दिल्लीमध्ये जी निंदनीय घटना घडली त्या घटनेचा मी तीव्र निषेध व्यक्त करतो आणि जे लोक याच्यामध्ये मृत पावले आणि जखमी झाले त्यांच्याबद्दल सहवेदना व्यक्त करतो. ज्याने एका मनुष्याचे प्राण वाचवले त्याने जणू संपूर्ण मानवजातीचे प्राण वाचवले, असं कुराणातील सुरह अल मायदामध्ये आयत क्रमांक 32 मध्ये लिहिलेलं आहे. आणि त्याच कुराणाचा आधार घेऊन, त्या इस्लामचा आधार घेऊन जे आहे ते काही धर्मांध संघटना ज्या आहेत, ज्या स्वतःला जिहादी म्हणून सांगतात, ते मुस्लिमांना आतंकवादाकडे नेण्याचा जो आहे तो प्रयत्न करतात.
हो
या गोष्टी देखील तितक्याच निषेधार्ह आहे आणि याच्यावर खरं तर बोललं पाहिजे. राजकारण एकीकडे आहे की देश सुरक्षित हातों में है, पुन्हा दहशतवादी हल्ला होऊ देणार नाही वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी एकीकडे आहेत. मात्र हा जो विषय आहे हा मुस्लिमांमधील आत्मपरीक्षणाचा विषय आहे की मुस्लिम समाजामध्ये सुशिक्षित लोक देखील जे आहे ते काही प्रमाणामध्ये, जसं विलास बडे सर बोलले की बोटावर मोजण्या इतकं त्याचं प्रमाण जरी असलं तरी ते धर्मांधतेकडे वळत आहेत.
हो
मी वारंवार जे आहे ते लेखांमधून, मुलाखतींमधून या गोष्टी सांगत असतो की धर्मांधता आणि शिक्षण या दोन गोष्टींचा काहीही संबंध नसतो.
हा
कारण की ज्यावेळी एखाद्या माणसाला, आता हे जे काही डॉक्टर आहेत, 4 डॉक्टर सांगितले जातात, यांना कशा पद्धतीने या जी आतंकवादी कारवायांमध्ये ओढलं गेलं, याची खरं तर मुस्लिम विश्वामध्ये याचं खरं तर आत्मपरीक्षण आणि चिकित्सा खरं तर झाली पाहिजे की काय सांगून नक्की यांना या मुवमेंटमध्ये आणलं जातं की तुमच्यावर अन्याय होतोय, कुठे तुमच्या बाबतीमध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी होतात, या सगळ्या गोष्टी दाखवून यांना याच्यामध्ये ओढलं जातंय का, की इहलोकवादाचं काहीतरी आमिष दाखवलं जातंय, या सगळ्या गोष्टींची जी आहे ती चर्चा होणं खूप जास्त गरजेचं आहे.
हो.
कारण की सुशिक्षित लोक जर या पद्धतीनं MBBS म्हणजे जगामध्ये मला वाटतं की MBBS ही सर्वात मोठी डिग्री आहे आणि MBBS वगैरे होणारे लोक जे आहेत जर या